शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकतात आपली ते दोन टायर आलेले, तर ऊसाला सुरुवात झालेली. एक साधारण समजा 8 ते 10 दिवस झाले, तर टायर दोनच आहेत. तर टायराचं थोडं शॉर्टेज आहे, तर हळूहळू आपली तर टायर वाढणारच आहेत. कमीत कमी 4-5 आपली तर टायर राहतात. तर तुम्ही पाहू शकता, तर आता हे समोर जे पाहतात ना तुम्ही, हे 3 खिल्लार आहेत, 3 खिल्लार आहेत. त्या ऊसाच्या कडीला एक आहे, 4 खिल्लार झाले. हां, आणि इकडे तुम्ही पाहू शकता, तर इकडे हे 4 गावरान आहेत. म्हणजे ते 4 आणि हे 4 किती बैल झाले? 8. आणि ते समोर तिकडे एक बोर दिसते का, त्या बोरीखाली एक गाय बांधलेली, किती झाले? 9. आणि इथं एक बोर आहे बघा, 9 9 ह्या बोरीखाली एक बांधलेले आहे, 9 10. आणि अजून एक गाय आहे बघा, गाय कुठे आहे बघा, ती कुठेतरी बांधा बांधाला असेल. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज फडामध्ये आपल्या 11 जनावर आहेत. मग या 11 जनावर आहेत का, त्या 11 जनावरं दिवसाचे 12 तास आणि रात्रीचे 12 तास, 24 घंटे आपल्याच फडामध्ये, आपल्या फडामध्ये 24 घंटे आहेत. बरं, 24 घंट्याचं जाऊ द्या, समजा 12 घंटे धरू, 12 घंटे जाऊ द्या, तिकडे कारखान्यावर जाते, पाणी प्यायला जाते, इकडे तिकडे कामाला जाते, पण रात्रीचा मुक्काम ठेवलेलाच आहे. आता रात्री इथं ही एका बैलाची जागा हा मुक्कामाची तुम्हाला मी दाखवतो. 1 2 हे बघा हे 3 आणि हे बघा हे 4 पावटे कवाचे रात्रीचे मुक्कामाचे. तर उदाहरणार्थ समजा आपण हे 4 पावटे 1.25 किलोचा भरण पावटा समजा, तर आपण उदाहरणं धरायला 1-1 किलोचा एक पावटा धरू. मग 1-1 किलोचा पावटा आपण धरल्याच्या नंतर 4 पावट्याचे किती किलो झाले? 4 किलो, 4 किलो झाले. जनावरं किती तर आपले 12, तर किती झालं बघा ते 4 10 40 आणि 4 2 8, म्हणजे 48 किंवा 50 किलो. तर मला तुम्ही सांगा, दिवसाला 50 किलो आपल्या शेतीमध्ये शेण पडायले एका दिवसाला. मग ही तोड आहे का, हे जे क्षेत्र सुरू आहे का, ह्याच्यात 8-10 दिवस झाले, अजून इकडं 8-10 दिवस जाणार आहे, म्हणजे कमी जास्त इथं 15-20 दिवस जात आहे. मग उदाहरणार्थ समजा 50 किलो जरी शेण धरलं तर किती व्हायला लागलं आहे, 5 10 50 आणि 5 10 50, 20 दिवस जर गेली तर किती शेण पडायले, एक 5 10 50 आणि 5 10 50 म्हणजे एक क्विंटलभर शेण पडायले एका दिवसाला.
नाही नाही, 50 किलो, 50 500 म्हणजे 1 टन 1000 किलो व्हायले. 1 टन इथं शेण पडायले. आणि गेल्या वर्षीचा रेकॉर्ड सांगतो तुम्हाला मी. गेल्या वर्षी आपली इथं तोड गेली ती 2 महिने 4 दिवस. तर त्याच्यातले 2-4 दिवस खाडा होता, पण 2 महिने गेली. मग शेण किती पडायले? बरं जाऊ द्या, ते शेणाचं काही होईल. आता जुने लोक सांगतात आपण मेंढ्या बसितो कुठं ह्याच्यामध्ये, समजा रिकाम्या रानात, कापसाच्या रानात म्हणा, कशाची बी रानामध्ये मेंढ्या म्हणा. आता ती मेंढ्याची जी लेंडी असते का, ती लेंडी आपली दगडावाणी असते, म्हणजे अगदी निबर असते लेंडी. मग ती लेंडी फुटता फुटत नाही. एखाद्या वेळेस कमी जास्त जर पाऊस झाला तर लेंडी वाहून जाऊ शकते. पण जुने माणसं काय सांगतात माहिती का, जे आपला त्याचा मूत्र आहे का त्या मेंढ्याचं, तर त्याचा खास खत होतं आहे. म्हणजे त्या मूत्रामध्ये आपले NPK जे शेतीला लागणारे घटक आहेत का, ते घटक आहेत का, ते सर्वच्या सर्व घटक अवेलेबल असते. मग तसंच बैलाचं मूत्र असो अगर गाईचं मूत्र असो, हे दोन्ही बी शेतीसाठी वरदान आहे. तर मला तुम्ही सांगा, इतकं पाचट समजा, त्या पाचटाचं 5 टन सांगतात समजा वाळून खत होतं सेंद्रिय, आपण 2.5च टन धरू, 2.5 टन खत धरू आणि त्याच्यासोबत हे शेण, आता एक जनावर वाढणार आहे तर हे शेण, मग मला तुम्ही सांगा डबल कॉम्बिनेशन शेतकऱ्याचा फायदा व्हायला का नाही? आणि आपण अगदी शून्य पैशाच्या एक काडी जर फेकली का अक्काच्या अक्क जळून जाते बघा. रात्री एक जणानं असं प्लॉट पेटून द्यायला, तर आम्ही दुसऱ्या मधल्यावर गेलतो पाणी भरायला, तर मला वाटू लागलं ते बी हेडो बनवा, पण बनवला नाही आपण, हाय गाय हाय गाय सोडून दिली. रात्री खूप उशीर झालेला होता. तर मग त्याच्यात मध्ये सांगा मला तुम्ही किती नुकसान होईल. पाचटं चालले आणि शेणं चालले. आता हे प्लॉट लागणीच आहे, हे प्लॉट आहे का हे 3 वर्ष राहणार आहे. मग 3 वर्षामध्ये हे शेण आहे का, हे दर वर्षा शेण पडणार आणि कुजून कुजून यंदाचं शेण पुढं, हे बघा कुठं बी शेण आहे, पुढचं शेण त्याच्या पुढं, हां मग असं करीत करीत आपली शेती बलवान होईल का नाही, ताकदवान. आणि ताकदवान जर शेती झाली तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ अवश्य होणार आहे. तर बांधवांनो, ह्या अशा गोष्टीचा तुम्ही जरूर विचार करीत चला आणि नवीन नवीन प्रयोग करीत चला आणि यशाची गुरुकिल्ली तुम्हाला सापडल्याशिवाय राहणार नाही. तर बांधवांनो, बोलायला खूप काही बोलायला लागल्या वरचेवर सुचत आहे मला, जसं जसं सुचन तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्रायबर करा. नवीन असताना तर सबस्क्रायबर केल्याशिवाय जाऊ नका. तर बांधवांनो, लवकरच भेटू. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून धन्यवाद.